कशा आहेत मित्रांनो, मी तुमची सपना पाटील आणि मी आज तुम्हाला कॉटन जी साडीज आहे ती दाखवणार आहे. आणि जे नवीन नवीन कलेक्शन जे रेडी होत असतात तसे आम्ही व्हिडिओ बनवत असतो, कारण जे पण आहेत जे माझे फ्रेंड्स आहेत त्यांना ते कलेक्शन बघायला भेटेल की काय नवीन नवीन आलेलं आहे. तर मी तुम्हाला कल खूप सारे कॉटनमध्ये कलेक्शन दाखवणार आहे. पहिले तर आपण कॅटलॉग बघूया. किती छान प्रिंटेड साडी ही तुम्हाला कॉटनमध्ये दिसत आहे, एकदम स्मॉल प्रिंट आहे आणि त्याची बॉर्डर वगैरे पण एकदम जाल प्रिंटमध्ये तुम्हाला दिसत आहे. आणि सेम जे तुम्हाला कॅटलॉग मी दाखवलं आहे सेम कॅटलॉगमध्ये जे असणार आहे तेच तुम्हाला याच्यामध्ये पण प्रोडक्ट सेम तुम्हाला भेटणार आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते एकदम जे हे पल्लू आहे आणि हे जे तुम्हाला प्रिंट दिसते आहे एकदम सॉफ्ट कॉटनमध्ये तुम्हाला भेटत आहे. आणि तुम्हाला सायजेसची गो गोष्ट करू तर ही तुम्हाला सहा तीस कटमध्ये तुम्हाला हे भेटते आहे. तर व्हेरायटीची गोष्ट करू तर तुम्हाला खूप सारी व्हेरायटीज इथे भेटणार आहे. हे जे मी तुम्हाला दाखवते सेम तुम्ही बघत असणार कॅटलॉग आणि जी ही प्रिंट आहे एकदम सेम सेम तुम्हाला वाटत असणार आहे. असं नाही की जे आम्ही कॅटलॉगमध्ये तुम्हाला वेगळं दाखवणार आहे आणि जे प्रॉडक्ट आहे ते वेगळं येणार आहे. जे कॅटलॉगमध्ये असणार आहे तेच तुम्हाला सेम प्रॉडक्ट मिळणार आहे. हे पण आता नवीन प्रिंट चालू आहे की जे आता ट्रेंडमध्ये चालू आहे, एकदम सिंपल सोबर कन्सेप्टमध्ये तुम्हाला भेटत आहे. आणि प्रिंटची गोष्ट करू तर एकदम छोटी छोटी प्रिंट तुम्हाला केली गेली आहे. जी बॉर्डर आहे ती एकदम तुम्हाला दिसत असणार एकदम सिंपल अशी आणि छोटी बॉर्डरमध्ये तुम्हाला हे पॅटर्न मिळत आहे. सगळ्यांमध्ये तुम्हाला कॅटलॉग मिळत असतात. आणि प्राइसची गोष्ट करू तर वन थर्टी पासूनच आपल्याकडे स्टार्टिंग आहे. तर कमीत कमी रेंजमध्ये तुम्हाला कॉटनमध्ये व्हेरायटी भेटून जाते. डार्क कलरमध्ये पाहिजे असणार तर लाईट कलरमध्ये पाहिजे असणार, खूप सारी व्हेरायटी तुम्हाला भेटून जाते. ही तुम्हाला मी दाखवणार आहे मरून कलरमध्ये आणि डार्क कन्सेप्ट आहे. आणि प्रिंटची गोष्ट करू तर खूप छान प्रिंट अशी दिली गेलेली आहे. जेव्हा ती अंगावरती आपण वेअर करतो तो तिचा लुक जो येतो ना तो खूप सुंदर येतो. तिची लुकची गोष्ट करू तर तुम्हाला असा लुक भेटतो, एकदम सिंपल मध्ये कन्सेप्ट आहे. आणि त्याच्यामध्ये ब्लाऊज पीस सुद्धा तुम्हाला मिळत आहे. हे त्याचं ब्लाऊज पीस तुम्हाला मिळून जातं. आणि फॅब्रिक तुम्हाला प्युअर कॉटनमध्ये भेटणार आहे. ही साडीला तु बोललं जातं ब्रासो कन्सेप्टमध्ये, कारण तुम्ही बघत असणार इथं पूर्ण चेक्सचं ब्रासो केलेला आहे आणि खूप छान डिझाईन तुम्हाला याच्यात भेटून जाते. आणि कलरांची गोष्ट करू तर कलर तुम्हाला खूप सारे भेटून जातात. व्हेरायटीची पण गोष्ट केली तर तुम्हाला कॉटनमध्ये खूप सारी व्हेरायटी भेटणार आहे, प्रिंट कन्सेप्टमध्ये भेटणार आहे.
परत ही तुम्हाला भेटणार आहे डिजिटल प्रिंटमध्ये. आता खूप चालू आहे, मागणी पण खूप करत आहेत फ्रेंड्स की डिजिटल कन्सेप्टमध्ये तुम्ही व्हेरायटी बनवा. तर डिजिटल कन्सेप्टमध्ये पण तुम्हाला खूप सारी व्हेरायटी भेटून जाते. कलरची गोष्ट करू तर कलर खूप सुंदर आहे आणि त्याची बॉर्डर पण एकदम छोटी बॉर्डरमध्ये, कोणाला रिक्वायरमेंट असते तर छोटी बॉर्डरमध्ये आणि त्याचं ब्लाऊज पीस मॅचिंगमध्ये हे तुम्हाला भेटत आहे. अगदी सुंदर कन्सेप्ट तुम्हाला भेटत आहे. त्याचा लुकची गोष्ट करू तर असा टाईपचा तुम्हाला लुक भेटतो, एकदम सुंदर असा लुक आहे. हे तुम्हाला सगळं मी प्रिंटेड कन्सेप्टमध्ये दाखवलं. आता आपण बघणार आहोत वर्कमध्ये. जशी कस्टमरांची रिक्वायरमेंट असते तशा प्रकारे आम्ही कन्सेप्ट बनवत असतो. हे वर्क पॅटर्न तुम्हाला भेटणार आहे, पूर्ण हँडवर्कचं केलेलं असणार आहे. आणि याच्यामध्ये सिक्स पीसचा सेट असतो, एट पीसचा सेट असतो, सगळे वेगवेगळे सेट असतात. त्याच्यामध्ये सगळ्यांची डिझाईन तुम्हाला वेगवेगळी भेटून जाते. इथं तुम्ही बघत असणार, इथं पूर्ण छोट्या बॉर्डरमध्ये पण सुद्धा वर्क केलेला आहे आणि जे बुट्टा कन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये पण पूर्ण हेअर हँडवर्कचं काम केलं गेलेलं आहे आणि परत त्याच्यामध्ये स्टोन केले गेलेले आहेत. तर साडीची गोष्ट करू तर कलर सुद्धा एकदम सुंदर आहे आणि वेगवेगळे तुम्हाला कलर भेटत असतात. आणि मी तुम्हाला सांगणार आहे फ्रेंड्स की जसं काही तुम्ही स्क्रीनवरती नंबर बघत असणार तर त्याच्यावरती तुम्ही कॉल किंवा हाय मेसेज करू शकतात. आणि जे पण कॉटन असेल, अदर कोणत्याही व्हेरायटी तुम्हाला बघायचे असणार तर तुम्ही स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे त्याच्यावरती हाय किंवा मेसेज करा, तर तुम्हाला सगळे पी डी एफ सेंड केले जातात. हे तुम्हाला दाखवणार आहेत पूर्ण हँडवर्कमध्ये आणि हिचा छोट्या बुट्टी कन्सेप्टमध्ये पूर्ण ऑल ओव्हर साडीमध्ये तुम्हाला हे छोट्या बुट्टीचा कन्सेप्ट भेटणार आहे आणि बॉर्डरमध्ये सुद्धा तुम्हाला वर्क भेटणार आहे. तर फ्रेंड्स तुम्हाला खूप सारे व्हेरायटीज आणि खूप सारे कलर चार्ट तुम्हाला वेगवेगळे प्रकारचे भेटणार आहेत. आणि आता लिलनमध्ये सुद्धा खूप व्हेरायटीज निघाले आहेत. हे एकदम सॉफ्ट लिलनमध्ये तुम्हाला ही व्हेरायटी भेटून जाते. आणि कपड्याची गोष्ट करू तर तुम्हाला हा कपडा एकदम सॉफ्ट कपडा आहे, घरी सुद्धा वॉश याला करू शकता तुम्ही. आणि तुम्ही बघत असणार की मी अंगा माझ्या बॉडीवरती तिला वेअर केली तर किती सुंदर दिसते. आणि कलर चार्ट वगैरे पण याच्यामध्ये लाईट कलर पाहिजे तर लाईट कलर तुम्हाला भेटतात, डार्क कलर कन्सेप्टमध्ये पाहिजे तर डार्क कलर कन्सेप्टमध्ये भेटतात. आणि जी पूर्ण साडी तुम्ही बघत असणार एकदम सुंदर अशी साडी आहे आणि कपडा पण एकदम सॉफ्ट तुम्हाला भेटून जातो. आणि हे तुम्हाला मी तुम्हाला सांगत होती की डार्कमध्ये सुद्धा भेटून जातो, तर हा डार्क कलर चार्ट तुम्हाला भेटून जातो आणि प्रिंटेड असं याचं ब्लाऊज भेटून जातं तुम्हाला सोबत. आणि त्याच्यावरती पण पूर्ण हँडवर्कचं काम केलं गेलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला खूप सारे व्हेरायटीज भेटून जाणार. असंच नाही की तुम्हाला फक्त साडीचीच मी व्हेरायटी दाखवणार आहे, अजून खूप सारे व्हिडिओज आपण बनवणार आहेत, त्याच्यामध्ये खूप सारे कलेक्शन नवीन नवीन आले आहेत. तर जे पण आता नवीन जे कन्सेप्ट चालू आहेत त्यांना ते आम्ही सगळे व्हिडिओ बनवून तुम्हाला पाठवू, त्याच्यामधून तुम्हाला सिलेक्ट पण करता येणार. आणि त्याच्यावरती साडीवरती काही कोड पण असतात, जर तुम्हाला सेम तुम्हाला प्रोडक्ट मागवायचं असेल तर सेम प्रोडक्टसुद्धा तुम्ही ऑनलाईन मागवू शकतात, घरी बसल्या तुम्ही शॉपिंग करू शकतात. आणि ब्लाऊजची गोष्ट करत होती तर हे तुम्हाला ब्लाऊज भेटते, चेक्स प्रिंटमध्ये. हे चेक्स प्रिंटमध्ये तुम्हाला हे त्याचं ब्लाऊज भेटून जातं. एकदम कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला हे ब्लाऊज भेटतो आणि लुक तर तुम्ही बघितलाच असणार किती सुंदर असा लुक दिसतो. हे पूर्ण तुम्हाला कॉटन साडीची व्हेरायटीज मी तुम्हाला आज दाखवली आहे. तर अजून खूप सारे जसे न्यू कन्सेप्ट येत जाणार तसे आम्ही तुम्हाला जे पण कन्सेप्ट आहे ते तुम्हाला दाखवणार. आणि परत मी तुम्हाला सांगणार होती फ्रेंड्स की जसं स्क्रीनवरती नंबर दिला गेलेला आहे तर तुम्ही घरी बसूनसुद्धा परचेस करू शकतात. आणि तुम्हाला यायचं असणार तर एकदा अजमेरा फॅशनमध्ये नक्कीच व्हिजिट करा. आणि कलेक्शन तुम्हाला बघायचे असेल तर खूप सारे आपल्याकडे कलेक्शन आहेत, जसं काही cotton sari, silk sari, undergarments आहे, कुर्तीज आहे, लॅगीज आहे, प्लाझो वगैरेमध्ये, साडींमध्ये तर खूप सारे व्हेरायटी भेटून जातात. अदर तुम्हाला पण काही व्हेरायटीज बघायची असेल तर तुम्ही स्क्रीनवरती नंबर दिला गेला त्याच्यावरती हाय किंवा कॉल करा आणि पी डी एफ तुम्ही मागवू शकतात आणि सिलेक्शन पण करू शकतात. आणि अजून काही तुम्हाला बघायचे असणार व्हिडिओ तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा, तसे आपण व्हिडिओ बनवत चालू. आता नेक्स्ट व्हिडिओला भेटू.